नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वाच्या दिलासादायक ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आजच्या प्रमुख ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहूया. मित्रांनो, आजची बातमी आहे तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना 5 मोठे महत्त्वपूर्ण आर्थिक लाभ, gr निर्गमित, नवीन अपडेट जाणून घ्या सविस्तर. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत 5 मोठे महत्त्वपूर्ण शासन निर्णय gr निर्गमित, त्यानुसार स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूज संदर्भात शासन निर्णय निर्गमित, कर्मचाऱ्यांना मोठे आर्थिक लाभ, कोणत्या विभागाने शासन निर्णय निर्गमित केले आहेत, कर्मचाऱ्यांना कोणते आर्थिक लाभ मिळणार आहेत, उपरोक्त प्रश्नांच्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत आवश्यक व हमखास पहा. चला तर करूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया शासन निर्णय. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक 19/1/2026 रोजी 5 मोठे महत्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आले. हे बातमीचे शीर्षक असून 5 निर्णय पाहूया. निर्णय क्रमांक 1, तात्पुरती पदोन्नती व पदस्थापना संदर्भात महाराष्ट्र शहरी प्रशासकीय सेवेतील मुख्याधिकारी गट ब सहाय्यक आयुक्त गट ब संवर्गातून मुख्याधिकारी गट अ सहाय्यक आयुक्त गट अ वर्गात तात्पुरती पदोन्नती व पदस्थापनेबाबत नगर विकास विभागामार्फत दिनांक 19/1/2026 रोजी महत्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आले. शासन निर्णय क्रमांक 2, वैद्यकीय चाचण्याबाबत महत्वपूर्ण निर्णय. अखिल भारतीय सेवा कार्यमूल्यांकन अहवाल नियम 2007 नुसार भारतीय वन सेवेतील अधिकाऱ्यांच्या वैद्यकीय चाचण्याबाबत निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. तर शासन निर्णय क्रमांक 3, मानधनाच्या संदर्भातील विभागीय आपत्ती व्यवस्थापन सहाय्य समन्वयक व जिल्हा आपत्ती व्यवस्थापक अधिकारी या 42 पदाच्या मानधनासाठी निधी वितरित करण्याबाबत मंजुरी देण्यात आली. अनुक्रमांक 4, अनुकंपा नियुक्तीबाबत पुनर्जीवित या संदर्भातील शासन निर्णय. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिपत्याखाली स्थापत्य शाखा सुधारित आकृतीबंधातील शिपाई व चौकीदार संवर्गातील पदे अनुकंपा नियुक्तीसाठी पुनर्जीवित करण्याबाबत मंजुरी देण्यात आली आहे.
नियम क्रमांक 5, कृषी व पदवी विभागामार्फत शासन निर्णय. सरकारी कर्मचारी कर्जे 2001 घरबांधणी अग्रिमे करता निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे. वरील सर्व GR download करण्यासाठी येथे क्लिक here केली आहे. ही निळ्या रंगाची जी अक्षर रेषा दिसते आहे ही बातमीची लिंक असून ही बातमीची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. पाचही शासन निर्णय त्यामध्ये निर्गमित करण्यात आले आहेत. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you very much for watching this video.